ठाकरेंची साथ सोडलेले माजी मंत्री बबन घोलप आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. बबन घोलप हे शिर्डीतून निवडणूक लढण्यास इच्छुक होते, मात्र त्यांना तिकीट नाकारल्यानं ते नाराज होते. त्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या संपर्क प्रमुख पदावरून हटवल्यानं घोलप नाराज होते. आता त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचा राजीनामा दिला. मात्र शिवसेनेच्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर मला कोणीही संपर्क केला नाहीये, त्यामुळे माझी ठाकरेंना गरज नाही, मी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतोय अशी प्रतिक्रिया घोलप यांनी दिली आहे. आज आता मुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत दुपारी चार वाजता ते शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत.
विचारणा होईल कारण मला न्याय मिळण्याची अपेक्षा होती. आज दोन महिने होत आले राजीनामा देऊन, मला कोणीही विचारलं नाही का काय तुमची भूमिका असणार आहे, काय करायचं. आणि त्यामुळे मला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला माझी गरज नाही असं गृहीत धरून मी घरी बसण्यापेक्षा ज्यांना माझी गरज आहे, जे लोक माझ्या भरोशावर आहे, जे माझ्याबरोबर लहानपणापासून राहिले, त्यांना माझ्या मदतीची अपेक्षा आहे, अशा लोकांसाठी घरात बसून चालणार नाही. म्हणून मी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घ्यायचा निर्णय घेतला आणि माझा आज प्रवेश त्या ठिकाणी होणार आहे.